जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी आंदोलन, पंजाब वगळता आज देशभरात काढणार ट्रॅक्टर मोर्चा. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील. परभणी दगडफेक प्रकरणातील आरोपीचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू, पुन्हा तणाव. आंबेडकरी संघटनांकडून आज महाराष्ट्र बंदची हाक. नैनितालपेक्षा संभाजीनगरात जास्त थंडी, उत्तरेकडून येणाऱ्या शीतवाऱ्यामुळे पुढील 3 दिवस आणखी वाढणार गारठा. शिंदेंचा बोल्ड कॉल, तीन बड्या नेत्यांना मंत्रिपद नाकारण्याचे दाखवले धाडस. अजित पवारांनीही भाकरी फिरवली, पाच मंत्र्यांना घरी पाठवून सहा नवे घेतले. देवेंद्र फडणवीस चौघांचा अपवाद वगळता जुने सर्व मंत्री ठेवले कायम. अमेरिका सीरियन बंडखोरांच्या संपर्कात, एचटीएसवर ठेवले 830 कोटींचे बक्षीस. राजकोट किल्ल्यावर उभारणार शिवरायांचा 60 फूट भव्य पुतळा, प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या कंपनीला कंत्राट. सरकारी रुग्णालयातील रिक्त पदांमुळे रुग्णांचे झाले हाल, उच्च न्यायालयाने घेतली दखल, वैद्यकीय सुविधांसाठी केलेल्या खर्चाची माहिती द्या. एक देश एक निवडणूक विधेयक उद्या लोकसभेत, विरोधकांच्या आक्षेपामुळे विधेयक जेपीसीकडे जाण्याची शक्यता. भुजबळांचे मंत्रिपद हुकल्यानंतर जरांगेंची प्रतिक्रिया, म्हणाले, तो आमचा प्रश्न नाही, मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांचे काही देणेघेणे नाही. सोमनाथ सूर्यवंशी एलएलबीचा होता विद्यार्थी, पुण्याहून परीक्षेसाठी परभणीला आला अन् जीव गमावला, पोलीस कोठडीत झाला मृत्यू. सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमार्टेम रिपोर्ट समोर, मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचा स्पष्ट उल्लेख, पोलीस कोठडीत घेतला होता अखेरचा श्वास. आज सोन्या-चांदीत घसरण, सोने 282 रुपयांनी घसरून 76,640 रुपये तोळा, चांदी 89,250 रुपये किलोवर. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात, छाननीनंतर आधार जोडणी नसल्यास अर्ज रद्द होईल, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. महाराष्ट्रात थंडीच्या लाटेची शक्यता, किमान तापमान 8 ते 14 अंशांपर्यंत जाणार, हवामान विभागाचा अंदाज.
होय मी नाराज, छगन भुजबळ यांची संतप्त प्रतिक्रिया. राज्यसभेची ऑफर धुडकावली, मनधरणीचे प्रयत्न, पक्षात महत्त्वाचे पद मिळणार. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.